नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणी, आज मी कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ नाही घेऊन येते, आज वेगळा एक व्हिडिओ आहे. तर मी पहिल्यांदा वॉटर पार्कला जात आहे, तर त्याचाच एक व्लॉग शूट करता येते. पुढचं माहीत नाही किती शूट होतं आहे नाही. आता ह्या आमच्या मुंबईच्या काकी आहेत आणि अजून पण एक शेजारच्या मामी आहेत आणि त्यानंतर माझा मुलगा आणि एक भाचा पण आहेत, 5 जण आहेत आम्ही.
हाय.
तर पुढे बघू आता किती शूट होतं आहे किती नाही, ते पुढचं पुढं तुमच्यासोबत शेअर करते. थोडंसं पिकनिकचं वातावरण तयार होऊ राहिलं आहे.
आपला दुसरा आहे ना.
आत्ताशी निघण्याची तयारी सुरू होत आहे. ह्याला किती वेळचं म्हणत होता आम्ही, यो बा येत नाही आता ऐन टायमाला. तर सकाळी आम्ही 9ला निघणार होतो, म्हणजे 10 ते 5चा टायमिंग होता. तर म्हटलं 9ला निघावं. तर मामीकडे आले होते, तर मामींचं पण आवरलेलं होतं, ते पण चेक करायला आलो, कारण की त्यांच्याच कारमध्ये जायचं होतं. मग गाडीचा CNG भरायला गेलेली होती, तर त्यांचं आवरलं की नाही ते पण चेक केलं आणि रेडी झालेले आहेत. तर आता आम्ही निघालेलो आहोत.
मागे ठेवायला.
चला. तर मी पहिल्यांदाच वॉटर पार्कला असं येत आहे, कारण की मी अगोदर फक्त म्हणजे व्हिडिओमध्ये वगैरे बघितलं होतं, पण प्रत्यक्षात कुठलाही अनुभव घेतला नव्हता. तर काकी आलेले होते, तर मग फायनली त्यांच्या निमित्ताने आमचं पण जाण्याचा प्लॅन ठरला. तर पोहोचलो आहेत आम्ही, 15 ते 20 मिनिटामध्ये पोहोचतो आम्ही. अशोकनगर फाट्याला आहे Laxmi agro turizam म्हणून. तर इथे आल्याच्यानंतर पहिलं सर्वात तर अगोदर आम्ही तिकीट काढलं, कारण की आम्ही ऑनलाईन फक्त फोनवरती फोन केला होता आणि त्यांना आदल्या दिवशी कळवलं होतं की 5 जण येणार आहोत. तर त्यानंतर आम्ही इथे तिकीट काढलं आणि 5 ते 10चं 600 रुपये होतं आणि 10 वर्षाच्या पुढल्यांचं 800 रुपये तिकीट होतं आणि त्यामध्ये नाश्ता, जेवण, चहा वगैरे होतं. तर एंट्री दिली, तिथे आम्हाला अशा पद्धतीची पावती दिली. त्यानंतर आम्ही पुढे निघालो आहे. तर त्यांनी सांगितलं पहिले कॅन्टीन चालू आहे, तर तिथे तुम्ही पहिले नाश्ता करा. मिस्टर सोडवायला आले होते, ते त्यांना बाय करायला सांगत होते अभिजितला. मग निघालो. त्यांचं यायचं नक्की नव्हतं, कारण की मामीन त्यांच्या विकेलाच घेऊन येणार होतं, पण नंतर हे झालं. आता मेनू सांगते नाश्त्याचा काय काय आहे ते. पोहे आहेत, मिसळ आहेत, त्यानंतर पाव आहे. तर पहिले आम्ही सर्वात अगोदर नाश्ता केलो आणि नाश्ता केल्यानंतर आम्ही ड्रेस चेंज करायला गेलो. तर आम्ही घरूनच ड्रेस आणलेले होते, टी शर्ट आणि पॅन्ट. इथे जर घेतले तर ते 800मध्ये नव्हतं, त्याला एक्स्ट्रा चार्ज लागत होता. याचा वेगळा चार्ज आहे का?
हो, ट्यूब वगैरे वेगळी घ्यायची.
कपडे ठेवायचा पण, आणि काही हे असलं घ्यायचं असलं तरी पण वेगळा चार्ज.
हो. काय हो, तिथे पाण्यामध्ये ट्यूब वगैरे नाही आहेत का? कसं काय, असं थोडी असतं. पाणी आहे म्हटल्यानंतर पाण्यामध्ये पाहिजेच ना ट्यूब वगैरे. प्रत्येकाने घ्यायचं असतं असं थोडी असतं. नाही, पण पाण्यामध्ये असतंच ना.
किती चार्ज आहे त्याचा?
200 रुपये. 100 रिटर्न का मग त्याचे? एक घेऊ ना मग, नाही का? मोठी घ्यायची. हा, 100 रिटर्न परत देणार का मग ते?
लागेलच.
ट्यूब?
नाही हो, बरं आहे. 200 रुपये म्हणजे त्यांचं कसं आहे, तुटली फुटती काय लगेच हवा गेली की जाते ना.
मग रेटवर नाही म्हटले ना?
हा, 200 रुपयाला एक आहे.
म्हणजे डायरेक्ट विकत का?
हा.
आणि घरी घेऊन जायची का मग?
हा.
घ्यायची का मग आपल्याला? बघा मैत्रिणी, Laxmi agro turizam आहे shrirampurचा आहे आणि याच्यात 800मध्ये ही ट्यूब पण नव्हती. आम्ही 200 रुपयाची विकत घेतली होती, कारण की ते भाडोत्री पण देत नव्हते आणि लॉकरला पण आम्हाला इथे पैसे पे करावे लागले. अगोदर 200 भरावे लागले, नंतर त्यांनी 100 रिटर्न केले. त्यामुळे आम्ही एकच लॉकर घेतलं, कारण की 800मध्येच पाहिजे होती ती सुविधा, पण भेटत नव्हती. मुंबईच्या काकी विचारत होत्या, पण त्यांनी काय नाही बोलले ते.
हा.
निघालोय आम्ही.
स्विमिंग.
हे काकीने विकत घेतलंय बरं का 200 रुपये देऊन, आणि घरी घेऊन जायचं हे.
आहे ना, सगळं पाण्यात असतं. आपण काहीच घ्यायचं नसतं विकत. फक्त खायचं प्यायचं काय म्हणजे असं दुसरं जेवण वगैरे तर सगळं असतं.
मुंबईला बरं का.
कल्याण कल्याण.
तर त्यांनी आम्हाला 10 ते 5चा टायमिंग दिला होता आणि आम्ही नाश्ता वगैरे करूपर्यंत 11 वाजले होते, तरी पण त्यांनी ते ओपन नव्हतं केलं. मग त्यामुळे आम्ही इकडे तिकडे टाईमपास करत होतो, कारण की त्यांचं म्हणणं होतं 12 वाजता ते ओपन होतं स्विमिंग. तर त्यामुळे आम्ही इकडेच मग बाहेर जो होतं नाही अशा पद्धतीचे तिथे म्हणजे टाईमपास करत होतो, कारण की त्या सगळेच जण टाईमपास करत होते, कारण की त्यांनी चालूच नव्हतं केलं त्यामुळे. त्यानंतर बघा इथे 3 इडियट्सचं असं तसं होतं. मग तिथे आम्ही काही फोटो क्लिक वगैरे केले आणि घसरगुंडे होते, छोट्या मुलांचे होते, पण आम्ही पण मज्जा घेतली, कारण की एन्जॉयच करायला आलो होतो. तर म्हटलं चला आता तोपर्यंत काय करणार एक तास, तर त्यामुळे आम्ही अशा पद्धतीचे छोट्या मोठ्या घसरगुंड्यामध्ये खेळत होतो. सगळ्यांनी एन्जॉय घेतला. त्यानंतर आजूबाजूचा परिसर बघा, इथे छोटंसं मंदिर पण होतं साईबाबांचं. आणि सगळेच जण बोलत होते की लगेच त्यांनी गेट खोलायला पाहिजे, असं कुठं असतं का, असं तसं. म्हणजे तिथे आलेले पर्यटक वगैरे सगळेच पिकनिकला आलेले होते ना, सगळेच जण बोलत होते असे. पण त्यानंतर त्यांनी ते जवळजवळ 12च्या नंतर सुरू केलं. मग इथे रेन डान्स वगैरे होता आणि इथे कसं गाणं लावलं की म्युझिकचं कॉपीराईट येतो ना, त्यामुळे मी इथे व्हॉइस ओव्हर देत आहे. आणि आम्ही भरपूर एन्जॉय केला आणि मी तर पहिल्यांदाच एन्जॉय करत होते, कारण की आम्ही ना कधीच जात नाही खेडेगावामध्ये. बघा असलं काही नसतं सिटीमध्ये, म्हणजे भरपूर जणं जातात वगैरे, पण मी प्रत्यक्षात गेलेलेच नव्हते, फक्त बघितलेलं होतं म्हणजे व्हिडिओमध्ये वगैरे. आणि भरपूर ठिकाणी आहे, शिर्डीला वगैरे आहे, shrirampurला पण आहे, पण आम्ही कधीच गेलेलो नव्हतं. आणि म्हटलं चला आता प्रत्यक्षात आपण अनुभव पण घेऊ आणि कधीतरी आपण स्वतःसाठी जगलं पाहिजे असं वाटतं ना, की नाही येत परत हे दिवस, आपण किती पण ठरवलं ना तरी पण नाही भेटत. आणि मुंबईच्या काकी आल्याच्या नंतर मी, अभिजित, आम्ही तिघांनी मिळून ठरवलं. मिस्टरांना काय सांगितलंच नव्हतं, सकाळपर्यंत त्यांना माहीत नव्हतं, कारण की त्यांना नाही आवडत असलं काही, त्यामुळं आम्ही सांगितलं नव्हतं. पण नंतर मग मामींचा म्हणजे कार चालवण्यासाठी त्यांना सांगणंच पडलं. तर त्यानंतर मग ते आम्हाला सोडवायला आले होते, कारण की आम्ही ठरवलं होतं की नाही आवडत त्यांना तर नाही सांगायचं. त्यांना असं डान्स वगैरे किंवा असे कपडे घातलेले ते नाही आवडत. आणि ते म्हणतात काय ते उगाच नाही आवडत, खेडेगावामध्ये नसतं त्यांचं म्हणजे असं. पण म्हटलं आपण तरी कधी एन्जॉय करायचं ना, कारण की मी फक्त सकाळी आम्ही निघालो, म्हटलं चाललोय वॉटर पार्कला, तर ते असे म्हणजे मजाक उडवतात, हसतात, असं म्हणजे असं सपोर्टिव्ह नाही की जा तुम्ही करा एन्जॉय. तर त्यानंतर 12 ते 2 आम्ही खूप एन्जॉय केला पाण्यामध्ये. त्यानंतर 1 ते 3मध्ये जेवणाचा टायमिंग होता. मग आम्ही 2च्या नंतर जेवायला आलो. तर त्यासाठी आम्ही इथे ती पावती घ्यायची होती आम्हाला. तर त्यासाठी आम्ही इथून पहिली ना ती जी स्लिप होती ना आपल्याला दिलेली, आपण पेमेंट केलेली किती जणांचं तिकीट वगैरे, तर ती पावती दाखवायची होती ना, त्यासाठी आम्ही पुन्हा हे लॉकर खोललं आणि तिथून ती पावती घेतली आणि पुन्हा लॉक केलं. आणि म्हणजे त्यानंतर आता हे जेवणासाठी आम्ही निघालेलो आहोत. तर म्हटलं चला पूर्ण स्टेप बाय स्टेप दाखवते. आता बऱ्याचशा ताई कधी गेल्याच नसतील तर त्यांना पण समजेल, कारण की एवढं डिटेल मी कोणत्याच व्हिडिओमध्ये किंवा कुठेच बघितलेलं नव्हतं. मी म्हटलं चला ज्या ताईंना माहीत नाही किंवा समजेल ना की कसं असतं किंवा स्टार्टिंगपासून तर एंडिंगपर्यंत आम्ही काय काय केलं, किती खर्च आला, कसं कसं एन्जॉय केलं, ते सगळं तुमच्यासोबत शेअर करते आणि आम्हालाही आठवण राहील, कारण की आपण भविष्यात कधी जातो ते माहीत नाही, कारण की पहिल्यांदा गेलो आहे ते पण नाही हा नाही हा करता करता. तर चला आता जेवण करून घेऊ. ओले कपडे ठेवलेत तसंच जेवायला चाललोय. हां,
हा, बाहेरच बसायचं. ताटं घेऊन आपली आपली यायला लागेल ना.
सेल्फ सर्व्हिस आहे, इथं कोणी देत नाही ताट. हाताने घ्यायचं आणि खायचं. अजून कपडे पण ओले. ए अभिजित तिकडून चल. त्यानंतर बघा इथं अशा पद्धतीने जेवणासाठी त्यांनी अरेंजमेंट केलेली होती, म्हणजे बाहेर सगळं त्यांनी ठेवलं होतं मेनू बनवलेले. त्यानंतर आपण आपल्या हाताने ताट घ्यायचं इथून आणि ते एक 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 आपण जसं लग्नामध्ये पण असतं बघा, आता बऱ्याचशा ठिकाणी हातानेच घ्यायचं म्हणजे ताट आणि ते फक्त देतात आपल्याला. तर आम्ही इथे लाईनला उभं होतो आणि बघा पावत्या जमा करून घेत होते, म्हणजे आपण जेवढे माणसं आहे ना त्याचं तिकीट तर इथं जेवतानीच लागत होतं. मग 2 वाजेपर्यंत आम्हाला ही पावती जपून ठेवणं होतं. तर बघा अशा पद्धतीने ते आपण जसं जसं पुढं जाऊ तसं तसं त्यांचे वाढायला लोकं असतात, मग ते आपल्याला बरोबर जेवढे मेनू आहेत ना तेवढे वाढतात. आणि खरं तर जेवण खूप अप्रतिम होतं, टेस्टी होतं, आम्हाला प्रचंड आवडलं. आम्ही भरपूर म्हणजे पोटभर जेवलो आणि संपलं तर पुन्हा आपण घेऊ पण शकत होतो, अशा पद्धतीचं होतं. तर बघा मेनू, आता जेवणासाठी मेनू सांगते. गुलाबजाम आहे, ही काय हरभऱ्याची भाजी, बटाट्याची भाजी, डाळ भात, बटाट्याची चटणी, पुरी, पापड, भाकर, चपाती, अशा पद्धतीचं आमचं हे जेवणाचा मेनू आहे. अभिजितला भूक लागली, तो सुरू झाला आहे. बाकीचे मेंबर अजून घेऊनच येत आहेत.
मी चटणी.
त्यानंतर बघा आम्ही सगळ्यांनी पोटभर जेवणं केले, म्हणजे आम्ही 2ला आलो होतो जेवायला, तर इथे 2:30 ते 2:45 वाजले होते. आणि त्यानंतर आम्ही पुन्हा स्विमिंगमध्ये जाणार होतो, त्यामुळे आम्ही ड्रेस वगैरे चेंजेस केले नव्हते. आणि त्यानंतर बघा पुन्हा आम्ही इथलं तुम्हाला आता आजूबाजूचा परिसर दाखवते. आता पुन्हा आपल्याला तिकडे जायचं आहे. आणि आमचा मोबाईल कसा, मी प्लॅस्टिकची कॅरीबॅग वगैरे नव्हती घेतलेली, कारण की ती पण इथे 100 रुपयाला होती आणि ती घेऊन पण आपल्याला माहीत नव्हतं की म्हणजे तिच्या मोबाईलमध्ये पाणी वगैरे जातं काय, कारण की डॅमेज वगैरे होऊ शकतं ना मोबाईल. माझी टिकली पडली होती तर मी इथे टिकली पण लावून घेतली.
आणि बघा, इथे जे पाठीमाग आहेत ना, ते सगळे लॉकर आहेत. आम्ही थोडं इथं बसलो वगैरे झाले. आता पुन्हा आम्ही स्विमिंगकडेच चाललोय, पाण्याकडे, कारण की पोरांचे मन नाही भरले, त्याच्यामुळं. अभिजित तर डायरेक्ट पुढंच गेला, त्याला पाण्यातच पोहायचं. चलो चलो, हम फिर से आ गए. हा मोबाईल ठेवून देतोय आता आम्ही पाण्यापासून. आणि ही बॅग आम्ही त्या लॉकरमध्ये बसत नव्हती म्हणून अशी कॅरी करावं लागते आम्हाला सोबतच, आणि मग त्यातच मोबाईल ठेवतोय, कारण की ते प्लास्टिक वगैरे काही घेतलं नाही मी त्याच्यामुळं. चला, आता पुन्हा मोबाईल आम्ही ठेवून देतोय. आता पुढचं काय शूट वगैरे घेत नाही मी, त्याच्यानंतरचं घेते. ठीक आहे, इथंच ठेवून देते. इथं झाडाखाली जागा असते ठेवायला. चप्पल वगैरे पण इथंच काढलेले आहेत बघा बऱ्याच जणांनी. आम्ही पण इथंच काढतो. चलो. तर इथे मोबाईलला पण एक कॅरी बॅग भेटत होती 100 रुपयाला, पण मी काही घेतली नाही, कारण की मला त्याचा भरोसा नव्हता. म्हटलं आपली ट्रिप व्हायची आणि मोबाईलचंच काम व्हायचं, त्यामुळे मी नव्हती घेतली. कारण की इथले बाकीचे जे आसपासचे लोक होते ना, त्यांनी प्रत्येकाकडं होती बरं का ती गळ्यात घालायची अशी कॅरी बॅग मोबाईल ठेवण्यासाठी. त्यांना मी विचारलं होतं की याच्यामध्ये पाणी जातं का, तर ते म्हटले नाही जात, कारण की ते म्हटले आमचा फोन 1-1.5 लाखाचा आहे, तरी पण नाही गेलं पाणी. पण तरी पण मला भरोसा नव्हता, कारण की मला वाटलं आपली ट्रिप होईल, पण नंतर मला पुन्हा ते काम होईल माझ्या मोबाईलचं, त्यामुळे मी मोबाईलला नव्हती घेतली कॅरी बॅग. मग आम्ही मोबाईल डायरेक्ट बॅगेमध्येच ठेवलेला होता. आणि जेव्हा जेव्हा शूट घ्यायचं असेल जरा वेळाने, आम्ही सगळंच तर काही शूट घेतलं नाही, कारण की एन्जॉय पण करायचं होतं. आणि मग तीनदा तीनदा वरती जावं लागायचं, ते ओले हात पुसायचे, मोबाईलला ओले हात लागू नाही द्यायचे. भरपूर काळजी घेत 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 घेतलं आहे शूट. म्हटलं चला आठवण पण राहील आणि एक स्वतःसाठी जगल्याचा एक आनंद पण होतो. कधीतरी आपण स्वतःसाठी जगलं पाहिजे. काम तर रोजच असतं आणि घरचे पण नावं ठेवतच असते. खेडेगावात तर प्रचंड नावं ठेवतात. आमच्या घरी तर माझे मिस्टर स्वतःच ठेवतात, तर लोकांचं काय म्हणता, कारण की त्यांना मी ड्रेस घातलेले आवडत नाही. मी काही पण आपलं असू द्या, साडीमध्येच व्यवस्थित दिसतं असं तसं ठीक आहे, मान्य आहे, साडीमध्ये आपण व्यवस्थित दिसतो. प्रत्येक पुरुषाला वाटतं आपली बायकोनी साडीच घालावी, पण मग आपण आपलं मन मारून किती दिवस जगायचं ना. आपल्याला पण वाटतं ना कधीतरी एन्जॉय करावं. आणि मी प्रत्येक म्हणजे कपडे माझे एकदम अंग भरून असतात, कुठेही स्लीवलेस वगैरे नसतात किंवा अंग प्रदर्शन करणारे वगैरे नसतात. आपल्याला शोभेल असेच मी कपडे घालते किंवा व्यवस्थित वाटेल असेच. पण तरी नाही आवडत एखाद्याला तर जाऊ द्या, आपण आपलं बघायचं, व्यक्ती स्वातंत्र्य आहे, आपण आपल्या पद्धतीने जगू शकतो. आता बघा, आता आम्ही चेंज वगैरे केलेले कपडे, ओले कपडे काढले. आता हॉर्स रायडिंग आणि बोटिंग आहे. हो हो आहे. पोरं पण रेडी झाले कपडे बदलून. आता बोटिंगमध्ये जाण्यासाठी आम्ही अशा पद्धतीचं जॅकेट घातलेलं आहे आणि इकडे बोटिंग चालू आहे बघा, तिकडे चालू आहे आता.
तर बघा, आम्ही 5 जण होतो. मधल्या मामी आहेत, त्या कडेला बसलेल्या आहेत, त्या काकी आहेत, मुंबईच्या काकी म्हणजे माझ्या सासूबाईच. आणि बघा, इथे ही जी बोट होती ना, ती आपल्यालाच पॅन्डल मारून मारून चालवायची होती. तर इकडनं मुलं बसले होते दोघं जणं. हा माझा भाचा आहे सोहम आणि जो छोटा मुलगा आहे तो माझा मुलगा आहे अभिजित. तर त्या दोघांनाच पॅन्डल मारावे लागत होते. त्यांचे पाय प्रचंड दुखले होते, कारण की ते नंतर म्हणत होते, आणि नंतर कितीतरी पाय दुखले, त्यांनी आपल्याला चालवायला लावली म्हणे. तो जो मागं बसलेला माणूस आहे तो फक्त आहे ना तीच डायरेक्शन चेंज करायला होता, बाकी काहीच करीत नव्हता तो माणूस, फक्त बसलेला होता. आणि हे सगळं आपल्यालाच पॅन्डल मारून मारून ती बोट होती ती चालवावी लागली. आणि बघा, अशा पद्धतीने पुरे थकून गेले होते दोघं पण, कारण की दोघांना पण ती बोटिंग करावीच लागत होती, कारण की पर्याय नव्हता. त्याच्यानंतर हॉर्स रायडिंग घेतली. बघा, घोड्यावरती मला भीती वाटत होती, पकडायला पण काही नव्हतं. मी त्यांना म्हणलं छोटासाच राऊंड मारा, कारण की आम्ही पहिल्यांदाच बसणार ना. तर केलंय डेअरिंग, पण चला म्हटलं सगळंच आपण जेवढ्या काही राईड असेल तर ते करून घेऊ, परत भेटेल नाही भेटेल. त्यामुळे बघा घोड्यावरती पण बसलो, सगळ्याच जणी बसलो. आणि प्रत्येकजण, मामी पण पहिल्यांदाच आलेले होते, काकी गेलेले होते, कारण की त्या सिटीमध्ये राहतात, तर त्यांचे मिस्टर खूप सपोर्टिव्ह आहेत. त्यांचं तर चाललं होतं प्रत्येक गोष्टीचा एन्जॉय घ्या म्हणून तुम्ही, मग त्यांचं म्हणजे फुल टू एन्जॉय असतो. पण मी आणि मामी म्हणा, आम्ही पहिल्यांदाच गेलेलो होतो ना, आम्ही पहिल्यांदाच हे सगळा अनुभव घेत होतो. तर मैत्रिणींनो, तुम्ही कधी घेतलेले आहेत का असा एन्जॉय म्हणा किंवा आनंद, ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला कशी वाटली आपली आजची एक छोटीशी पिकनिक म्हणू शकता तुम्ही किंवा ट्रिपचा व्हिडिओ व्लॉग, ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आवडली असेल तर प्लीज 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 लाईक करा, शेअर करा. आता मी कटिंग स्टिचिंगचेच व्हिडिओ बनवत असते, पण हे पहिल्यांदा म्हणजे किंवा असं बाहेर आउटडोअरला असलं तर एक आठवण म्हणून व्लॉग शूट केलेला आहे. अभिजित हाय बी कर ना. आणि हॉर्स रायडिंग पण फक्त 5 ते 5:15 वाजेपर्यंतच होती, कारण की 3 ते 5 हॉर्स रायडिंग होती. आणि मग काही जण खूप लेट येत होते, तर मग त्याच्यानंतर नव्हती भेटत त्यांना. आम्ही 4:30च्या नंतर आलो, त्यामुळे आम्हाला भेटली. आणि हा बघा सोहम आहे माझ्या मोठ्या नंदाचा मुलगा. तर हॉर्स रायडिंग आणि बोटिंग हे सगळं होईपर्यंत आम्हाला 5 वाजलेले होते. आणि 5च्या नंतर पुन्हा चहा आणि बिस्किट होते, ते काय मी शूट घेतलं नाही. आणि त्यानंतर आम्ही डायरेक्टली 5:30ला घरी निघालो. तर अशा प्रकारे आमची जी ट्रिप आहे ती फायनली कंप्लीट झालेली आहे. सर्वांनी भरपूर एन्जॉय केला, आता थकल्यासारखे झाले सगळे. कशी वाटली ट्रिप? अभिजित, अभिजित मज्जा केली का?
मस्त मजा आली.
सोम यांचा चाललाय नवरोबाला फोन, ट्रिप झाली म्हणून. कशी वाटली मामी ट्रिप?
एकदम छान वाटली.
आता सांगू राहिल्यात 5च्या नंतर बंद होतं, म्हणजे तसं चालतंय थोडंफार वेळ अजून 10-15 मिनटं, पण आता जाणार आहोत घरी, निघालोय.
काय नाही, निघतोय आता.
मग अशा पद्धतीने आम्ही पिकनिकचा व्लॉग होता तो मी पहिल्यांदा शूट केला.
हा, येऊ राहिले, फोन केला.
तुम्हाला कसा वाटला ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आवडला असेल तर प्लीज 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 लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मी व्लॉग नाही शूट करत, फक्त कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ दाखवत असते, पण आज खूप म्हणजे पहिल्यांदाच गेले तर व्लॉग शूट केला होता. म्हटलं चला ही पण एक आठवण आहे, ती आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह राहील त्यासाठीच.
शूट केला होता. तर बाय बाय, भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, Jai Jijau, Jai Shivray.